New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असून मोबाईल वापरणाऱ्यांची संख्याही अधिक आहे. त्यामुळे मोबाईल कंपन्याही बेकायदेशीरपणे इमारतीवर मोबाईल टॉवर उभारत आहेत. शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय परिसरात मोबाईल टॉवर बसू नयेत असा शासनाचा नियम आहे. तसंच टॉवरजवळ धोक्याचे सूचना फलक लावणं आणि टॉवर उभारताना परिसरातील सत्तर टक्के नागरिकांचं ना हरकत प्रमाणपत्र असणं गरजेचं असतं. मात्र बेकायदेशीरपणे अनेक ठिकाणी हे टॉवर उभारले जात असल्यानं त्याच्या रेडिएशनमुळं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक एकवीस सूर्योदय नगरमधील इमारतीवर उभारण्यात येत असलेला टॉवर काढण्याची मागणी भागातील नागरिक आणि बहुजन पॅन्थर सेनेनं महानगरपालिकेकडे केली होती. तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं आजपासून महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. टॉवरच्या रेडिएशनमुळे जीवितास धोका करून घेण्यापेक्षा महानगरपालिकेत उपोषण करून प्राण सोडू असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात भागातील नागरिक आणि बहुजन पॅन्थर सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आहेत.